नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि B D S CAP round two संदर्भाने माहिती घेणार आहोत. कॅप राऊंड टूची प्रोसेस कशा प्रकारे आहे, विद्यार्थ्यांना परत नव्यानं चॉईस फिल करावी लागेल का, यासाठी शेड्यूल काय आहे, तसेच कॅप राऊंड टूचे निकाल कधी लागणार आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओज व अपडेट तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर अकरा पाहत आहोत. या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रातील जो स्टेट कोटा आहे एम बी बी एस आणि बी डी एस त्यासाठी जो काही कॅप राऊंड टूचा शेड्यूल आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो publication of seat matrix for CAP round two, म्हणजेच एम बी बी एस आणि B D S CAP round two साठीची जी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिळेल. आणि ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड टूमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना नव्यानं चॉईस फिलिंग करावी लागेल. या ठिकाणी आपण चॉईस फिलिंगसाठी जो शेड्यूल देण्यात आलेला आहे तो पाहत आहोत. सत्तावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड टूमध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी चॉईस फिल करू शकतात. त्यानंतर एम बी बी एस आणि B D S CAP round टूचे जे निकाल आहेत म्हणजेच सिलेक्शन लिस्ट, ही लिस्ट आपल्याला तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिळेल. आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी एक ऑगस्ट ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड टूचा शेड्यूल. या ठिकाणी जर आपण खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी त्यांनी राऊंड थ्रीचा देखील शेड्यूल दिलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो राऊंड थ्रीसाठी परत एक वेळेस नव्यानं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहेत. या संदर्भाने ज्याही वेळेस राऊंड थ्रीची प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती देणार आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात.
पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.